सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. संगमनेर शहरातील अकोले बायपासजवळ एका कॅफेवर संगमनेर शहर पोलिसांनी छापा टाकलाय आणि यामध्ये कॅफेत बसलेल्या कॉलेजमधील 6 मुलं आणि 6 मुलींना ताब्यात घेतलंय. या कॅफेमध्ये कोणतंही साहित्य नाही अथवा कोणताही कॅफेचा बोर्ड नाही. स्वतंत्र कप्पे बनवून कॉलेजमधील मुलामुलींना एकांत मिळावा या हेतूनं हे कंपार्टमेंट बनवले गेलेत. या प्रकरणी कॅफे चालकावर कारवाई करणार असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली. अभय चंद्रकांत गवळी याला या प्रकरणी ताब्यात घेतलं गेलंय. काही दिवसांपूर्वी शहरातील विविध कॅफेंवर एकाच वेळी छापा टाकून 20हून अधिक मुलामुलींना ताब्यात घेतलं होतं. याच कॅफेमध्ये काही मुलींवर अत्याचार झाल्याचे प्रकार घडले होते. कॉलेजच्या नावाखाली ही मुलं-मुली या स्वतंत्र कंपार्टमेंटमध्ये बसून नको ते चाळे करत असतात. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी काही दिवसांपूर्वी या बेकायदा कॅफे चालकांविरोधात जोरदार कारवाई करत त्यांना जेलवारी केली होती. काही काळासाठी हे कॅफे बंद होते, मात्र पुन्हा एकदा या कॅफे चालकांनी तोंड वरती काढलंय. मुलामुलींना एकांत मिळावा यासाठी ठराविक रक्कम घेऊन कॅफे चालक मुलामुलींना स्वतंत्र जागा उपलब्ध करून देत आहेत. आई-वडील शिक्षणासाठी मुलामुलींना कष्टातून शाळेला पाठवतात, मात्र काही मुलामुली पालकांच्या या कष्टाला हरताळ फासण्याचं काम करतायत. हे पुन्हा एकदा या घटनेवरून सिद्ध झालंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस कर्मचारी विशाल करपे, विवेक जाधव सांगळे, महिला कर्मचारी घोडे यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.